नमस्कार. मीरा देविकाला म्हणते, देविका आता तरी सुधार ना, असं का वागतेस तू? देविका, असं वागून तुला काय मिळतं? तेव्हा देविका बोलते, मीरा पुरे, प्रत्येक वेळेला पुढे पुढे करायची गरज नाही. मला सगळं समजतंय मीरा, तुझं काय चाललंय ते. पण एक गोष्ट लक्षात ठेव मीरा, कितीही काही झालं तरी तुझ्यावरती मी कोणत्याच गोष्टीवरती विश्वास नाही ठेवणार. आणि तुम्ही जे आता केलंयत ना ते चुकीचंच आहे. तेवढ्यात निरूपा देविकाच्या सटासट कानाखाली मारते. तेव्हा लगेच देविका म्हणते, काय झालं आई? आई तुम्ही असं का वागताय माझ्याशी? काय चुकलंय माझं? तेव्हा निरूपा बोलते, काय चुकलंय तुझं? खोटारडेपणा केलास तू माझ्याशी, खोटारडेपणा. देविका तुझ्यावरती विश्वास ठेवला पण तू मात्र विश्वासघात केलास. असं वागून तुला काय मिळालं देविका, काय मिळालं? तेव्हा लगेच देविका म्हणते, खरं सांगू का काय मिळालं ते? मी तुम्हाला खरं तेच सांगते. मला तर तुमच्याशी बोलायची सुद्धा इच्छा नाही. आई, माझं पंकजवरती प्रेम होतं आणि मला पंकजला माझं करायचं होतं, मला त्याच्याशी लग्न करायचं होतं, पण तुम्हाला मात्र पैसेवाली सून पाहिजे होती. आणि म्हणूनच मी मुद्दामून माझा बाप श्रीमंत आहे, तो फॉरेनला आहे, अशा तशा गोष्टी सांगितल्या. पण आई तुम्ही मात्र जर का मी सांगितलं असतं की मी गरीब घरची मुलगी आहे तर तुम्ही माझं लग्न पंकजशी लावून दिलं असतं? आई तुम्हीच विचार करा. तेव्हा लगेच मोठ्याने निरूपा बोलते, उगाच तोंडाला येईल ते बोलू नकोस देविका, तू माझी फसवणूक केलीस, माझ्या बबड्याला फसवलंस आणि आता शहाणपणा करतेस. देविका तू चुकीचं वागतेस असं नाही का वाटत? तेव्हा लगेच देविका म्हणते, मी काही चुकीचं वागत नाहीये आणि मला आता या विषयावरती काही एक बोलायचं नाही. हा विषय जर का इथल्या इथे थांबला तर बरं होईल. तेव्हा मात्र देविकाला खूपच राग आलेला असतो. त्याच वेळेला पंकज बोलतो, देविका माझ्या मम्मानी किती हौसेने तुझं माझ्याशी लग्न लावून दिलं, पण तू मात्र माझा विश्वासघात केलास. देविका असं वागून तुला काय मिळालं? तेव्हा लगेच देविका बोलते, पंकज निदान तू तरी असं बोलू नकोस. पंकज माझं किती तुझ्यावरती प्रेम आहे. तेव्हा लगेच पंकज बोलतो, तुझं आणि माझ्यावरती प्रेम? स्वतःच्या मनाला विचार देविका, तुझं माझ्यावरती प्रेम नाही तर तू सुद्धा माझी श्रीमंती बघूनच लग्न केलंस.
तेव्हा लगेच मीरा बोलते, काय पैसा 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 करताय तुम्ही? अरे जर का दोन प्रेम करणाऱ्यांची मनं जुळली ना तर संसार अगदी सुखाचा होतो. त्यात काटकसरसुद्धा असते आणि पैसाही तेवढाच महत्त्वाचा असतो. पण पैशाला तेवढं महत्त्व ती लोकं देत नाहीत जेवढं तुम्ही दोघं देताय. मी म्हणतच नाही की पैसा महत्त्वाचा नाही, पण एक गोष्ट लक्षात ठेवा, तुम्ही जे दोघं वागताय ना ते चुकीचं वागताय आणि तुम्ही असं करायला नकोच होतं. तुम्ही असं का वागताय जरा तरी विचार करा. तेव्हा लगेच मोठ्यानी पंकज बोलतो, मीरा तू गप्प बस, तुला तर आनंदच होत असेल ना माझा संसार मोडला म्हणून. तेव्हा लगेच मीरा बोलते, तुझा संसार मोडला? तुझा संसार कसा काय मोडला तूच जरा मला सांग. तेव्हा लगेच मोठ्यानी पंकज बोलतो, देविका मला तुझ्यासोबत आता राहायचं नाही. तेव्हा देविका बोलते, एक गोष्ट लक्षात ठेव पंकज, तू जे बोलतोयस ना ते चुकीचं आहे, कारण एवढ्या सहजासहजी मी तर तुला सोडणारच नाही आहे. मला तुझा खूप राग आलाय पंकज, असा कसा काय वागू शकतोस तू? तू माझा विचार का करत नाहीयेस पंकज? तेव्हा पंकज बोलतो, मला कोणाचाच विचार करायचा नाही देविका, आता तू माझ्यासमोर उभं राहू नकोस, कारण मला तुझ्याशी बोलायची इच्छासुद्धा राहिली नाही. तेव्हा मात्र देविकाची खूपच चिडचिड झालेली असते. देविकाला खूप राग आलेला असतो. त्याच वेळेला लगेच मोठ्याने पंकज बोलतो, पुरे, आता मला हा विषय वाढवायचा नाही आहे देविका, हा विषय इथल्या इथे बंद कर, नाहीतर उगाचच नको त्या गोष्टी घडतील. तेव्हा मात्र देविका खूपच चिडलेली असते. त्याच वेळेला लगेच देविका मोठ्याने बोलते, एक गोष्ट मात्र नक्की, कितीही काही झालं तरीसुद्धा मी आता कोणालाही माफ करणार नाही आणि मला आता हा विषय ताणायचा नाही आहे. प्लीज हा विषय इथल्या इथे बंद करा. तेवढ्यात मात्र निरूपा देविकाचा जोरात हात धरते आणि देविकाला म्हणते, देविका इथून निघायचा, परत तुझं थोबाडसुद्धा दाखवायचं नाही. तेव्हा लगेच देविका म्हणते, का आई तुम्ही असं का बोलताय? आई प्लीज तुम्ही असा विचार नका ना करू. आई तुम्ही माझा विचार करा ना, तुम्ही जर का माझा विचार केला तर बरं होईल आई. त्यावेळेला लगेच देविकाला निरूपा बोलते, तुझा विचार तर मला करायचाच नाही आहे. आता मला एक गोष्ट कळून चुकली, खरं सांगायचं तर तू कधीच सुधारूच शकत नाहीस. तेव्हा लगेच देविका बोलते, आई ही एक गोष्ट सोडली तर मी या घरासाठी सून म्हणून योग्य नाही आहे का?
आई, तुम्हीच विचार करा, तुमच्यामुळे मला खोटं बोलावं लागलं. खरं सांगायचं तर मला खोटं बोलायची इच्छासुद्धा नव्हती, पण आता मात्र शेवटचं सांगते. आई प्लीज हे सर्व थांबवा, कारण या गोष्टीचा मला त्रास व्हायला लागलाय. तेव्हा मात्र देविका खूपच चिडलेली असते. त्याच वेळेला आजी बोलते, देविका अगं तू नातंच तुझं खोट्याच्या बळावरती उभं केलंयस. देविका, या नात्याला काहीच अर्थ नाही. देविका, तुला कळतच नाही तू काय करून बसलीस ते. ते जर का तुला समजलं असतं ना तर आता तू असं वागलीच नसतीस. देविका, स्वतःच्या मनाला विचार, केवढी मोठी चूक करून बसलीस. तेव्हा लगेच देविका म्हणते, मी चूक केली? मी? जरा तुम्ही माझा विचार करा. तेव्हा आजी बोलते, तुझा विचार करायचा म्हणजे नक्की काय करायचं देविका? देविका, तू स्वतःच्या मनाला विचार, तू काय केलंयस ते. तेव्हा लगेच देविका म्हणते, काय केलंय मी असं जे तुम्ही एवढे सगळेजण मला बडबडताय? तुम्ही सुद्धा जरा माझा विचार करा ना, मला खरंच त्रास होतोय तुमच्या या वागण्याचा. आणि आता या सर्व गोष्टी बंदच करा. तेव्हा मात्र देविकाची खूपच चिडचिड झालेली असते. त्यावेळेला देविका मोठ्याने बोलते, आता सगळंच समाप्त झालंय, आता मला हा विषय ताणायचाच नाही आहे. आणि आता मात्र एक गोष्ट कळून चुकली की तुम्ही सर्वजण जे काही वागताय ना ते मुद्दामून करताय. त्यावेळेला आजी बोलते, देविका एकच सांगेल, संसार खोट्याच्या बळावरती कधीच टिकत नाही. तू तुझं नातं खोट्याच्याच ह्याच्यावरती सुरुवात केलेस तर तूच विचार कर, त्या नात्याला काही अर्थ आहे का? तेव्हा लगेच देविका बोलते, असं तुम्हाला वाटतंय आजी, मला नाही वाटत. मला असं वाटतंय की माझं नातं अगदी व्यवस्थित चालू आहे. आणि खरं सांगायचं तर पंकज, तू आपल्या नात्याला एक संधी द्यावीस असं मला वाटतं. तेव्हा पंकज बोलतो, तूच विचार कर, मी काय करू? तू सांगशील ते मी करेन, पण एक गोष्ट लक्षात ठेव देविका, आता मात्र विषय समाप्त आहे. तू माझ्या आयुष्यात मला नको आहेस देविका. तू तुझ्या श्रीमंत बापाला माझ्यासमोर आणून उभं कर, मी नक्कीच तुझ्यावरती विश्वास ठेवेन. हे ऐकताच चांगलाच धक्का देविकाला बसलेला असतो. देविका चांगलीच हादरते. तुम्हाला काय वाटतं मित्रांनो, खरोखर पंकज देविकाला माफ करून तिच्यासोबत संसार करेल का? कमेंट करून नक्की कळवा. आणि असेच मालिकेंचे नवनवीन अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.